नमस्कार मैत्रिणींनो, Happy Belly Foodsमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे इन्स्टंट डोसा दाखवणार आहे. झटपट मुलांना काय बनवता येईल किंवा डब्यामध्ये जर काही नसेल सकाळी किंवा स्नॅक्सच्या वेळेस आपल्या मुलांना भूक लागली तर काय देता येईल आपल्याला खायला, तर त्यासाठी मी इथं वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे. हा एक वाटी घेतलेला आहे. आता याला मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि 10 मिनिटं भिजत ठेवणार आहे. आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर त्याला 1 तास किंवा पूर्ण रात्र जरी भिजत ठेवलं तरी चालते. तर याला मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे. तांदूळ भिजवून झालेले आहेत 10 मिनिटं. तुमच्याकडे वेळ असल्यास तुम्ही 10 मिनिटं किंवा त्यापेक्षा अधिक वेळ भिजवू शकतात, 1 तासही भिजवू शकतात. पण हा झटपट होणाराही नाश्ता आहे, तर तुम्हाला जेवढा वेळ असेल तेवढं तुम्ही भिजवू शकता. मिनिमम 10 ते 15 मिनिटं भिजवलेला इथे तांदूळ हवा आपल्याला. आणि इथे मी 2 शिमला मिरची कापून घेतलेल्या आहेत, एक गाजर कापलेला आहे, गाजर, शिमला मिरची आणि कांदा आणि टोमॅटो कापून घेतला आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक प्रमाण याचं करू शकता. आणि आता मी हे तांदळाचं पाणी निथरवून याला गाळून घेणार आहे आणि छान मिक्सरमध्ये मी बारीक वाटून घेणार आहे. आता तांदूळ वाटून झालेले आहे, त्याला आता एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून स्वच्छ त्याचंही पाणी याच्यामध्ये धुवून घ्यायचं आहे आणि तेच याच्यामध्ये टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण सर्व ज्या भाज्या कापून घेतल्या आहेत त्या घालूयात. सर्व भाज्या तांदळाच्या मिश्रणमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये 1 वाटी रवा घालणार आहोत. बारीक रवा आहे, जाड असलं तरी चालेल. आणि 1 वाटी दही घालायचं आहे. 1 वाटी ओट्स घालणार आहोत, म्हणजे खूप छान हेल्दी ब्रेकफास्ट होणार आहे आणि इन्स्टंट आहे. हे छान मिक्स करून घेऊयात. दही ज्या वाटीने घातलं होतं त्याच वाटीने पाणी घालणार आहोत. दह्याचं प्रमाणही कमी अधिक करू शकतात, पण एक लहान वाटी तरी दही हवं आपल्याला. मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी 5 ते 10 मिनिटं बॅटरला झाकून ठेवणार आहोत, म्हणजे रवा छान फुलेल आणि ओट्सही छान फुलून येतील. बॅटर छान फुलून आलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत आणि पाव चमचा सोडा घालायचा आहे.
तव्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. तवा छान तापलेला आहे. कांद्याचं देठ असताना त्याच्या सहाय्याने तेल लावून घेते आहे. याच्यावर आता थोडंसं बॅटर घालूयात. आणि बारीक गॅस करून त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे भाज्या शिजतील. 2 ते 3 मिनिट भाज्या शिजवून घेणार आहोत. झाकण काढून घेणार आहोत आपण. आता छान फुलून आलेला आहे. थोडंसं आपण त्याच्यावर चिली फ्लेक्स घालणार आहोत, म्हणजे छान वाटेल. आणि थोडे ऑरिगॅनो घालूयात, म्हणजे एक पिझ्झाचा फ्लेवर येईल छान. आता त्याच्यावर बटर घाला, तूप घाला, तेल घाला, तुमच्या आवडीनुसार थोडंसं घालून घ्या साईडने. आणि त्याला असं छान पलटवून घ्यायचं. तुम्ही बघू शकत आहात खूप छान गोल्डन कलर आलेला आहे. सगळ्या बाजूने असं फिरवून घ्यायचं, म्हणजे जे ऑइल असतं ना साईडला ते पण याला लागेल, वाया जाणार नाही. तुम्ही बघू शकत आहात किती सुंदर डोसा झालेला आहे. आपण आता याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याला पिझ्झा कटरच्या सहाय्याने आपण कट करून घेणार आहोत, जेणेकरून मुलांना खायलाही इझी होईल किंवा तुम्हाला टिफिनमध्ये सुद्धा देता येईल. आणि खूपच हेल्दी आहे, ओट्स फायबरयुक्त आहे, छान दही आहे, प्रोटीन्स आहे त्याच्यामध्ये. सकाळी सकाळी हा नाश्ता मुलांना करून दिला ना तर खूप छान त्यांना मज्जा येईल. तुम्ही बघू शकत आहात खूपच सुंदर असा आपला नाश्ता रेडी झालेला आहे. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन दाबा, त्याने तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि छान छान कॉमेंटही करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुमचे खूप खूप मनापासून आभार.